Rahaupdatenews.
Bhusawal मध्य रेल्वेच्या डी आर एम श्रीमती इति पांडे यांची अंधशाळेला सदिच्छा भेट. भुसावळ मध्य रेल महिला कल्याण संघटन अध्यक्षा तसेच मध्य रेल्वेच्या डी आर एम श्रीमती इति पांडे यांनी नुकतीच अंधशाळेला सदिच्छा भेट दिली. या भेटीदरम्यान श्रीमती इति पांडे यांनी दिव्यांग विद्यार्थ्यांशी संवाद साधला व मुलांना प्रोत्साहन देऊन जीवनात जिद्द, मेहनत व चिकाटी या त्रिसूत्रीनं यशस्वी व्हा असा कानमंत्र दिला. शाळेच्या सर्व विद्यार्थ्यांनी व स्टाफला मिष्टान्नाचं भोजन दिले. सर्व दिव्यांग विद्यार्थ्यांना ब्लँकेट, फळं व चिक्कीचं वाटप केले. अंधशाळेचे मुख्याध्यापक सचिन यशवंतराव सोनवणे यांनी कार्यक्रमाचं प्रास्ताविक करून श्रीमती इति पांडे यांचा शाल, श्रीफळ व बुके देऊन यथोचित सत्कार केला. कार्यक्रमास मध्य रेल महिला संघटन कल्याण भुसावळच्या श्रीमती सचिव कश्यपी अगरवाल, कोषाध्यक्ष पूजा अर्थित बुधाडे तसेच तेजस्विनी धावडे, डॉक्टर अंबुस्कर, जितेंद्र पाटील, वैभव पत्राहळ तसेच चाळीसगाव येथील मुख्य स्टेशन प्रबंधक बडगुजर या मान्यवरांचा देखील शाळेचे शिक्षक अभय कसबे, ज्ञानेश्वर अल्हाटे, अशोक पाटील, आनंद गायकवाड, संजय घोडेराव, राजवल्ली जमादार, शंकर देशमुख, राजेंद्र राठोड, भगवान रील, मनोज पारधी, श्रीमती कल्पना पारधी, राजश्री मगर या विद्यार्थ्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाची सांगता झाल्यानंतर श्रीमती इति पांडे यांनी विद्यार्थ्यांचे निवासस्थान, गणवेश तसेच शाळेचे टॉयलेट, बाथरूम, किचन, भोजन व्यवस्था व मैदानाची स्वच्छता पाहून समाधान व्यक्त केले. त्याबद्दल मुख्याध्यापक सचिन सोनवणे व सर्व स्टाफचं कौतुक केले. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.